भारत आणि इंग्लंड यांच्यातील कसोटी मालिकेतील पहिला सामना हैदराबादमध्ये झाला. या सामन्यात इंग्लंड संघाने 28 धावांनी भारतावर विजय मिळवला. या सामन्यातील पराभवानंतर भारतीय संघ कसोटी मालिकेत 0-1 ने मागे पडला. विशेष म्हणजे या पराभवामुळे जागतिक कसोटी चॅम्पियनशिपच्या गुणतालिकेतही भारताचं नुकसान झालंय. अशातच आता ICCने भारताला आणखी एक धक्का दिलाय. ICCने अनुभवी वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराहवर कारवाई केली आहे. तर पाहूयात नेमकं काय घडलं. भारतीय संघाचा वेगवान गोलंदाज जसप्रीत बुमराह याला इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या कसोटी सामन्यादरम्यान ICCच्या आचारसंहितेच्या कलम 2.12चे उल्लंघन केल्याप्रकरणी दोषी ठरवण्यात आले. त्याच्या गुन्ह्याबद्दल त्याला अधिकृत फटकारण्यात सुद्धा आले. इंग्लंडच्या दुसऱ्या डावातील 81व्या षटकात बुमराहने जाणूनबुजून इंग्लंडचा फलंदाज ऑली पोपच्या मार्गात अडथळा निर्माण केला होता. पोप जेव्हा एकेरी धाव घेण्यासाठी धावला तेव्हा ही घटना घडली. त्यामुळे ICC आचारसंहितेच्या कलम 2.12 नुसार जर एखादा खेळाडू दुसऱ्या खेळाडूशी किंवा अंपायरशी अनुचित शारीरिक संपर्कात आला तर त्याला दोषी घोषित केले जाते. जसप्रीत बुमराहला ICCने फटकारले आणि सोडून दिले. त्याला दंड ठोठावण्यात आला नाही, कारण 24 महिन्यांतील हा त्याचा पहिला गुन्हा होता. मात्र ICCने कारवाई करत त्याच्या रेकॉर्डमध्ये एक डिमेरिट पॉईंट जोडलाय. मैदानावरील पंच पॉल रायफल, क्रिस गॅफनी, तिसरे पंच मॉरिस इरास्मस आणि चौथे पंच रोहन पंडित यांनी हा आरोप केलाय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या क्रीडा संदर्भातील अधिक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. माय महानगर लाईव्ह या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.